हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 6व्या अध्यायातील 20व्या वचनात असे म्हटले आहे, तर स्वर्गात आपल्यासाठी संपत्ती साठवा, तेथे कसर व जंग खाऊन नाश करीत नाहीत व चोर घरफोडी करीत नाहीत व चोरीही करीत नाहीत. मनुष्याच्या दृष्टीने बहुमूल्य, अनमोल व प्रिय अशा अनेक गोष्टींची जगात विपुलता झाली आहे. पापामुळे मनुष्याची दृष्टी आत्मिक गोष्टींवर नाही तर केवळ संसारिक व भौतिक गोष्टींवर आहे. मनुष्य नाशवंत वस्तूंना स्वतःसाठी उत्तम समजतो आणि स्वर्गीय गौरवापेक्षा या भौतिक गोष्टींचे गौरव त्याला विशेष वाटते. मनुष्य या वस्तूंचा आपल्या गरजेपेक्षा अधिक मोठा संग्रह करण्याच्या नादात लोभी, अप्रामाणिक व विश्वासघातकी बनत जातो. या नाशवंत वस्तूंमध्येच तो आपल्यासाठी आनंद व समाधान शोधत राहतो. मात्र याचमुळे तो आपल्या जीवनात कधीही संतोष पावत नाही. तो या वस्तूंमध्ये आपले भविष्य शोधत राहतो. परिणामी त्याचे जीवन देखील त्या वस्तूंप्रमाणेच नष्ट होत जाते. परंतु जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापांची क्षमा मिळते व त्याला तारण प्राप्त होते. आता प्रभू येशू ख्रिस्ताठायी प्राप्त होणारे गौरव त्याला उत्तम वाटू लागते. त्याने त्याला समाधान मिळते व तो आनंदित होतो. आपण देखील प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून या जगातील धनाचा लोभ सोडून स्वर्गीय आशीर्वाद मिळवावेत यासाठी परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.